आकाशवाणी नागपूर रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात कार्यक्रमाच्या सुरुवातीला देशवासियांना उद्या साजरा करण्यात येणाऱ्या सत्त्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या मतदार हा लोकशाहीचा आत्मा असतो असं ते आजच्या राष्ट्रीय मतदार दिवसाचं औचित्य साधून म्हणाले ज्याप्रमाणे आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो तो, तो साजरा करतो त्याचप्रमाणे जेव्हा कोणी पहिल्यांदा मतदार होतो तेव्हा त्याचं किंवा तिचं अभिनंदन करून मिठाई वाटली पाहिजे युवा मंडळींनी अठरा वर्ष पूर्ण केल्यावर मतदार नोंदणी म्हणून स्वतः नोंदणी करावी असं आवाहन त्यांनी केलं स्टार्टअप इंडियाचा प्रवास आणि गुणवत्तेला प्राधान्य या विषयावर बोलताना भारतीय उत्पादन अर्थात उच्च दर्जा असा झाला पाहिजे उत्कृष्टतेला आपण आपला मानदंड बनवूया असं आवाहन त्यांनी केलं उत्तर प्रदेशातील आझमगडमधून वाहणारी तमसा नदीची स्वच्छता आंध्र प्रदेशच्या अनंतपूरमधील अनंत नीरू संरक्षण प्रकल्प जेएनसीमध्ये लोकप्रिय भजन क्लबिंग मलेशियात भारतीय भाषांच्या शाळा चालवणाऱ्या भारतीय बांधवांचं आणि मलेशिया इंडिया हेरिटेज सोसायटी या संस्थेच्या कार्याचा त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला गुजरातमधील बेचराजी इथल्या चंदनकी गावातील कम्युनिटी किचन अर्थात सामुदायिक स्वयंपाकघर युएईचं हे वर्ष कुटुंबवर्ष म्हणून साजरा करण्याचा सा उपक्रम अनंतनागमधील शेखगुंडमधील अंमली पदार्थ विरोधी मीर जाफरजी यांची मोहीम पश्चिम बंगालच्या पूर्व मेदिनीपूरमधील फरीदपूर इथे कार्यरत विवेकानंद लोकशिक्षा निकेतन अरुणाचल प्रदेश कर्नाटक आणि आसाममधील युवकांचं स्वच्छता अभियान मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमधील युवकांचं स्वयंस्फूर्त पर्यावरण संवर्धन उपक्रमांचा पंतप्रधान उल्लेख केला राजस्थान आणि तामिळनाडूतील श्री अन्न प्रक्रिया उद्योगांचा गौरवपूर्ण उल्लेख करून पंतप्रधानांनी देशातील काही मंदिरांमधील प्रसादात श्री अन्न उपयोगात आणलं जात असल्याचा उल्लेख केला मन की बात समारोपात त्यांनी देशवासियांना उद्या गणराज्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या उद्या देशाचा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला जाणार असून दिल्लीतील कर्तव्य पथावर होणाऱ्या संचलनात महाराष्ट्राचा खास चित्ररथ सहभागी होणार आहे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेवर आधारित हा चित्ररथ महाराष्ट्रातील गणेशोत्सवाच्या परंपरेचं भव्य दर्शन घडवेल राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि विचारधारा विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातील संतांचं जातीनिर्मूलनात योगदान या विषयावर दोन दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक डॉ डॉक्टर राजेंद्र रक्षक यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे समानतेचे तात्विक अधिष्ठान यावर प्रकाश टाकला तर डॉक्टर राजेंद्र वाटाणे यांनी समाजक्रांतिकारक गाडगेबाबा या विषयावर चिकित्सक विचार मांडले डॉक्टर विमल थोरात यांनी चोखा मेळ्यांच्या क्रांतिकारी विचारांचा सखोल बौद्धिक वेध घेतला तर डॉक्टर शैलेंद्र लेंडे यांनी स्त्री संतांच्या क्रांतिकारी परंपरेबद्दल सविस्तर माहिती दिली नागपुरात आज किमान तापमान बारा पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र आपण सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार